छावा चित्रपट सगळ्यांनी बघायचा आहे. भले चार पैसे गेले तर हरकत नाही. आपल्या पूर्वज कसे होते हे आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळेल. म्हणून आपण सुखाने खातोय इथं, आपण सुखाने नांदतोय, नाहीतर काय खरं नव्हतं आपलं. म्हणून सर्वात मध्ये हे पाहिलं पाहिजे. आपण करू, सुरुवात करूया का सर? दुसऱ्या अजून गेम भरपूर आहे. चांगली खेळ तिला बक्षीस.
मनामध्ये खचलं ग.
थांबायचं नाही.
तुझं रूप मनामध्ये खचलं ग, भर दिवसा चांदण.
थांबा थांबा आता थांबा. ए, दादा, एक मिनिट. थांबा तुम्ही थांबा.
रानामंदी दोघ घर बांधू, हा, हिरव्या हिरव्या रानामंदी दोघ घर बांधू, लाट लाट गुल्लू गुल्लू चालतो ग पल्लू.
आता फुगडी फु, ए, फु बाय फु, फुगडी फु.
माझ्या प्रीतीच्या फुलांची परडी तू.
वा वा वा. फुगडी फु. बस, बस. हा, चला चला. अरे बाई, एका मांडीवर एक बसती या. पळा की पळा, पुढं ऐकते घ्या हो. तेव्हा ऐकायचं पुढे. कदम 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 कदम. बाई ग. चला, चार निघाले चार. काय करावं, आताच उभा राहिली होती तवर बिचाऱ्यानं बंद केलं. चला ओके, अजून एक दोघी. वा वा, जोरात टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. हात वर करा, हात वर करू.
पळणाऱ्या महिलांना विनंती की आपण खुर्ची हलवायची नाही.
पळा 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 पळा. आणि मधनं बसायचं नाही. अरे खुर्ची उभी घे. खुर्ची दिसली का नाही एवढी मोठी? माझी लहान बहीण आहे व, माझ्यासारखीच आहे. ना काय चेष्टा वाटते माझी, मला अनुभव आहे हो. आता गर्दी करू नका, गर्दी करू नका. लांब न घ्या जरा, लांब न घ्या
पांडुरंग विठ्ठला हरि ओम
जरा, लांब न जरा, थोडं लांब घ्या, थोडं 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 तिकडं, थोडं थोडं. हो.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम
आता इकडे ह्यांच्या माग, ह्यांच्या माग. हा इथं जरा लांब मोठा, जरा लांब मोठा. क्या बात आहे. हात आलो, हात आलो. वा वा. चला,
रुक्मिणीकांत विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला,
क्या बात है. चला असं नाचत नाचत आपण पांडुरंगाला
फुगे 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 घ्या फुगे केसावर फुगे.
आमच्या आत्याचा फोटो.
ओ मनी
1, 2, 3, start. फुगे फोडायला चालू करा.
ओ मनी माय.
फुगे फोडायला चालू करा.
केसावर फुगे.
बाई.
फुगे घ्या फुगे. सचिन कुमावत फुगे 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 केसावर फुगे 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 घ्या फुगे केसावर फुगे.
ज्यांचा फुगा फुटला तिथे बाजूला निघायचं. हात वर, हात वर. बघा.
ओ मनी माय ओ बबल्या कसा केसावर फुगे. ओ मनी माय ओ बबल्या कसा केसावर बबल्या कसा केसावर फुगे. ओ मनी माय ओ बबल्या कसा केसावर फुगे.
बाई तेवढी फुगा केवढा आहे? आपला फुगा कुठल्या जागेवर बसायचं, जागेवर, जागेवर बसायचं, जागेवर. गाल गाल म्हणल्यावर काय? गाल सायकल येते काय? गाल, नाक, डोळे, गुडघा. मी बाहेर जातो. घेते ना बदलून. पाय, पाय किती जणांना समजतो पाय? किती छान आहे हो, तासभर थांबू असंच. कंबर. ए पोरे बाजूला सर. आईची लाडकी, पापा की परी. गुडघा, पाय, कंबर, खांदा, पाठ. पाठ, पाठ कुठे आपली? पाठ म्हणलं की पाय लागते त्या. तेवढं तुमकडे देवा ही वाकूनच आहे बघा. हे काय झालं? अहो कुठं आहे काय कंबर? चला, कंबर, गुडघा, क्लच.
चला. पायवाडी, परत कंबर, परत डोकं, परत तोंड. तोंडाचा लय बडबड करतो. परत डोकं, पाठ. अरे पाठ म्हणलं, पाठ आपली आपली पाठ स्वतः थापायची. ओके, गुडघा, कंबर, डोकं, नाक, डोळे, गाल, ग्लास. कोण आहे ते विनर, ते जिंकणार. घ्या तर. लगेच घ्यायचं आपण. हा. जरा मागं सरका. सरका जरा मागं. सरका मागं. सरका मागं. सरका. माझ्याकडे सरका मागं.
बाकीच्यांनी टाळ्या वाजवा.
सरका मागं. ए बाळा, शिकून घे. चालू दे बाबा, बाबा, गाणं चालू दे. एक राऊंड होऊ दे पूर्णपणे. राऊंड होऊ दे, राऊंड. गुलाबी साडी आली लाली लाल लाल. नाही नाही, राऊंड होऊ द्या, राऊंड होऊ द्या सर, राऊंड होऊ द्या एवढा. दोन दोन आउट करू, दोन दोन. मागच्या दोन, पुढच्या दोन, दोन दोन आउट करू, दोन दोन. वा, छान. आता दोन आउट करणार मी. तुम्ही दोघी आउट, तुम्ही दोघी आउट आणि तुम्ही दोघी पण आउट. चला चला चला,
महिलांना एक विनंती की खरंच म्हणजे ती टोपली आहे ना डोक्यावर ठेवा.
महाराज की, छत्रपती शंभू महाराज की. चला, तुम्ही दोघी आउट, तुम्ही दोघी आउट, तुम्ही दोघी आउट. बघा, काही न करता शिक्षा आहे का नाही? काहीच नाही त्या बिचारीचं, काय चुकू हो, काहीच नाही. त्याला म्हणायचं गेम. हा हा, चला. घ्या घ्या, धरा आपली टोपी घ्या. चला, तुम्ही दोघी आउट. कशाला ठेवायचं? तुम्ही दोघी आउट. आणि जिथं येऊच ना आधी
खेळ सोलायचा आहे,
खायचं ना. हा, फास्ट खायचं, फास्ट खायचं, फास्ट खायचं आणि तिथं उभं राहायचं. कोण आहे एक नंबरला? कोण आहे? चला.
क्या बात है! क्या बात है!
बारक्या मुलांनी खाली बसा.
Okay, okay, sir, sir, okay, okay. बस. बाय. लगा काय? हे गणपती बाप्पा! ऐक, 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 ऐक! क्या बात है! वा वा! ऐक, पडला, पडला.
काळी मैना दिसते तरुण, होईल कोरोना जाशील मरून. काळी मैना दिसते तरुण, होईल कोरोना जाशील मरून.
क्या बात है!
लोक तुला टाकत्याल पुरून, घे ग प्रेम करून. लोक तुला टाकत्याल पुरून, घे ग प्रेम करून.
वा वा! ओ बाई!
जाशील मरून. काळी मैना दिसते तरुण.
क्या बात है! हरला ग्रुप, हरला. Okay, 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 okay. क्या बात है! पडा काय
बाजूच्या बाईला उठा, नाहीतर लागेल तुम्हाला.
क्या बात है! वा वा वा. टाळ्या वाजवा, टाळ्या, टाळ्या, टाळ्या वाजवा, टाळ्या.
टाळ्या, टाळ्या.
एकदाच आहे तरुणपण. वा, वा, वर कर, वर, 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 वर.
लागेल, लागेल, साईडला बसा. बाजूला साईडला. मागं सरका थोडं.
काय?
चिटिंग करू नका, चिटिंग करू नका, बाजूची जाऊ नका धरायला तुम्ही. जाऊ नका धरायला बाजूचे. ए, ए, बारक्या बाजूला सरक.
बस, बस, ओके, ओके, ओके. हा ग्रुप या. ए! वा, वा, वा.
माझ तुझ्या लागू किती ग, शालू पण सांगू किती ग, एक प्रेमाची मागू किती.
वा, वा. क्या बात है!
वा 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 वा. लागू किती ग, शानपण लागू किती ग, शानपण सांगू किती ग. वा वा, क्या बात है.
लोक तुला टाकतील पुरून, ये प्रेम करून. लोक तुला टाकतील पुरून, ये प्रेम करून.
वा वा. ए, सर.
सगळ्या महिलांनी खाली बसा.
ऐ.
ए, खेचो.
असतं असतं. हा ग्रुप जिंकला. बिस्किट द्यायची नाही. वा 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 वा. टाळ्या बाबा, टाळ्या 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 टाळ्या.
टाळ्या, टाळ्या.
बघा, तुम्ही तर बिस्किट खूप ठेवले बघा कपाळावर ठेवायचं.
पडलं की आउट, पडलं की आउट.
खाल्लं का? ए,
3 नंबर चेअर आउट आहे हो तुम्ही.
चला, एक नंबर येत आला, एक नंबर येत आहे, दोन नंबर, तीन नंबर. एक, दोन, तीन.
बस झाले. 3 नंबर.
चला, एक, दोन, तीन. मॅडम, एक नंबर आले इथं, दोन नंबर, दोन नंबर त्या ताई आल्या, तीन नंबर इथं होती बघा, तीन नंबर इथं आले. चला, घ्या नंबर. शांताबाई, शांताबाई. जिथं जिथं पडलंय ना ते आउट.
आउट झालेल्याने बाजूला.
चला चला चला, ज्या माघारी यायचंय, परत परत माघारी यायचंय.
आउट झालेले बाजूला या.
ह्या दोघीत घे. वो.